हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय संविधान संपूर्ण इतिहास पाहणार आहोत. तर चला मग सुरू करूया. हा देश आपण रोज पाहतो. गावात सकाळी उघडणारी शाळा, शहरात धावणारी बस, न्यायालयात बसलेला न्यायाधीश, मतदानाच्या दिवशी रांगेत उभे असलेले लोक, हे सगळं आपल्याला सामान्य वाटतं. पण या सगळ्यांच्या मागे एक शांत, न बोलणारा पण सगळ्यांना बांधून ठेवणारं बळ आहे. ते बळ म्हणजे भारतीय संविधान होय. हे संविधान पुस्तक कुठे बंदिस्त नाही, ते प्रत्येक नागरिकाच्या आयुष्याशी नकळत जोडलेलं आहे. तरीही प्रश्न असा आहे, आपण रोज वापरत असलेली ही व्यवस्था तयार तरी कशी झाली आहे? एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला. हा क्षण इतिहासात सोन्याच्या अक्षरांनी लिहिला गेला. लोक रस्त्यावर उतरले, आनंद व्यक्त केला, गुलामगिरी संपली, मोकळा श्वास घेतला. पण त्या आनंदामागे एक गंभीर वास्तव उभं होतं. स्वातंत्र्य मिळालं म्हणजे देश चालायला लागतो असं नसतं. देश चालवायला नियम लागतात, दिशा लागते आणि सर्वात महत्वाचं म्हणजे न्यायाची खात्री लागते. ब्रिटिश गेले होते, पण त्यांनी ठेवलेली व्यवस्था भारतीय माणसासाठी नव्हती. ती सत्तेसाठी होती, नियंत्रणासाठी होती. त्यामुळे स्वातंत्र्यानंतर भारतापुढे प्रश्न होता, आपण जुनेच कायदे वापरायचे की नव्या विचारांनी नवा भारत घडवायचा? भारत हा एकसारखा देश नव्हता. भाषा वेगळ्या, धर्म वेगळे, जाती वेगळ्या, प्रांत वेगळे, जीवन पद्धती वेगळ्या. अशा देशाला एकत्र बांधायचं असेल तर ताकदीनं नाही तर तत्वांनी बांधावं लागतं. म्हणूनच संविधान तयार करताना प्रश्न विचारला गेला, हा देश कुणाचा आहे? उत्तर स्पष्ट लिहिले गेले, भारत हे लोकशाही राष्ट्र आहे, जिथे अंतिम सार्वभौम सत्ता जनतेकडे असते. भारतीय संविधान सरकारला कार्य करण्याचे अधिकार देते, पण त्याच वेळी त्या अधिकारांवर मर्यादा घालून नागरिकांच्या हक्कांचे संरक्षण करते. म्हणूनच संविधान हे सत्तेचा गैरवापर थांबवणारे आणि नागरिकांना सुरक्षितता देणारे मूलभूत दस्तऐवज आहे. याच विचारातून एकोणीसशे शेहेचाळीस साली संविधान सभेची स्थापना झाली. ही सभा म्हणजे काही मोजक्या लोकांची बैठक नव्हती. ती भारताच्या भविष्यावर झालेली दीर्घ, संयमी आणि विचारशील चर्चा होती. कुणी घाई केली नाही, कुणी घोषणा दिल्या नाहीत. प्रत्येक मुद्दा समजून, तपासून, विचार करून मांडला गेला. कारण हे लोक जाणून होते, आपण आज जे लिहितो आहोत त्यावर पुढच्या अनेक पिढ्या जगणार आहेत. म्हणूनच भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठं लिखित संविधान ठरलं. पण त्याहूनही महत्वाचं म्हणजे ते विचारांनी समृद्ध ठरलं. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे संविधान स्वीकारण्यात आलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते अंमलात आलं. हा दिवस फक्त कायदा लागू झाल्याचा नव्हता. हा दिवस होता भारताने स्वतःला ओळखण्याचा. याच क्षणापासून भारत फक्त स्वतंत्र देश राहिला नाही, तर तो प्रजासत्ताक, लोकशाही आणि संविधानावर चालणारा राष्ट्र बनला. आणि म्हणूनच आज इतक्या वर्षानंतरही हे संविधान जिवंत आहे, कारण ते केवळ कागदावर नाही तर लोकांच्या आयुष्यात आहे.